मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील एक चंचई या गावामध्ये राहणारा मुलगा यूट्यूबच्या क्षेत्रात त्यानं भरपूर असं सुंदर नाव केलेलं आहे. VloggerMarathi Vlogger म्हटल्यावर त्याचं नाव सगळ्यांना लगेच दिसतं. जसं आपण यूट्यूबवर सर्च केलं त्याचे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतात. गड किल्ले असो, लाईफस्टाईल असो, असे अनेक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. तोच तो जीवन कदम. हां, जीवन कदम, ज्याला जे के व्ही म्हणून पण ओळखले जातं. आणि आज आपण त्यांच्या घरी आहोत आणि त्यांच्या वडिलांसोबत आज आपण त्याच्या थोड्याशा गप्पा मारणार आहोत. तर चला, आपण त्याचा त्याचा जो प्रवास होता तो वडिलांच्या तोंडून ऐकून ऐकूया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव शंकर तुकाराम कदम.
तर मला हे सांगा, लहान जेव्हा आपण असतो तेव्हा वडिलांच्या नावाने मुलाला ओळखलं जातं आणि आता मोठं झाल्यानंतर जीवनच्या नावानं असं म्हणतात की जीवनचे वडील आले, हे बघा जीवनचे वडील. काय अनुभव असतो तो आता?
मन गहिवरून येतं. खरोखर आहे की पहिलं वडिलांच्या नावानं मुलाला ओळखलं जात होतं, पण आज माझी ओळख आहे ना, त्याच मुलाच्या नावानं ओळख होते. आज मी कुठेही जरी बाहेर गेलो तरी लगेच मला लोक भेटतात आणि म्हणतात, दादा तुम्ही तुम्ही जीवनदादाचे वडील ना? हो, जीवनदादाचे वडीलच म्हणतो. त्यावेळेला असं आ, भरून आल्यासारखं वाटतं की मला ओळख बघा कोणी कोणी कशी ओळख येते.
तर मला सांगा, जीवन दादा जेव्हा लहान होता त्यावेळेस कसा होता तो?
जीवनदादा लहानपणापासून खोडकर, अभ्यासात केवढा काय जास्त काय म्हणजे न करणारा, म्हणजे खेळायला जास्त जायचा. आणि नंतर मग हळूहळू मग त्याला जसं जसं कळायला लागलं तसं तसं मग त्याला जरा परिस्थितीची लक्षात आली आणि त्याच्यानंतर मग अभ्यासाला त्यानं सुरुवात केली आणि मग तो अभ्यास चांगला करायला लागला. त्याला सांगावं लागलं नाही की अभ्यास कर म्हणून.
त्याचं शिक्षण किती झालेलं?
त्याचं शिक्षण इथं चंचळीमध्ये दहावीपर्यंत झालं आणि दहावीनंतर मग अं, ह्याला गेला डी पी भोसले कॉलेजला. अकरावी बारावीपासनं ह्याला गेला डी पी भोसले कॉलेजला. बारावी झाल्यानंतर मग तिथं त्याला विचारलं की आता बारावी तर तू पास झालेला आहेस, तुझं पुढचं भवितव्य काय, तुला काय करायचे? तर तो म्हणला मला पुढे शिकायचे आहे. तर आम्ही ओळखलं की म्हणलं नाही, आता पुढे शिकून काय उपयोग होणार नाही. ह्याला म्हणलं काहीतरी कुठला तरी टेक्निकल कोर्स द्यावा की जेणेकरून आता आजकाल काय झालंय, आता कॅम्प्युटर युग झालेलं आहे. त्यावेळेला नुकतंच कॅम्प्युटर आलं होतं आणि आम्हाला जाणवलं की खरंच इथून पुढं काहीतरी म्हणजे कॅम्प्युटर क्षेत्रामध्ये काहीतरी भरपूर प्रगती होईल म्हणून त्यामुळे त्याला सांगितलं की काही ना तू टेक्निकल घ्यायचं की बी सी ए करायचं म्हणून.
पण तो म्हणला नाही, मला काही जमणार नाही, कारण सगळं इंग्लिश आहे, इंग्लिशमध्ये मला जमणार नाही आणि सगळं ते अभ्यासक्रम सगळा इंग्लिशमध्ये असतो. तर मग त्याची आई म्हणली काय इंग्लिश आहे ना, असू दे ना, मग काय फरक पडतोय, आपण तुला शिकवणी लावू, इंग्लिश अवघड जातोय ना, मग शिकवणी लावू. तर तो म्हणला अगं आई नाही, तसं नाही, शिकवणी जरी लावली तरी मला तेवढं काय जमणार नाही. मग त्याला जबरदस्ती मग त्याला बी सी एमध्ये प्रवेश दे घेतला. पण प्र प्रवेश घेताना सुद्धा अडचणी भरपूर आल्या. मग त्याला त्याची नेटची परीक्षा असते ना, त्याच्यामध्ये तो एटीकेटीवर होता, त्याला काही ॲडमिशन मिळेना. आता काय करायचं? तो म्हटला राहू द्या बोलतो, नाही ॲडमिशन मिळत ना, बरं झालं नाही मिळत, आपलं मी पुढं शिकतो. पण आम्ही दोघं बी, मी आणि माझी बायको, आम्ही दोघांनी ठरवलं होतं की काही झालं तर ह्याला टेक्निकलला पाठवायचंच. मग आम्ही असंच सरांची इकडून इकडून तिकडून वशिला कोण लागते का बघू, आणि मग तडावळ्याचे सर होते, त्यांची गाठ घेतली, त्यांना विचारलं की कसं काय सर असं असं आहे. म्हणजे सरांना आम्ही उलटं सांगितलं की सर मुलाची इच्छा आहे भरपूर, म्हणलं या टेक्निकल कसला करा कोर्स करायचा आहे, पण म्हणलं आम्हाला ॲडमिशन मिळत नाही, काय करायचं, मुलाची इच्छा भरपूर आहे. आणि मुलाला तर इच्छा, मुलाला काय वाटत होतं की मला इकडे नाही जायचं, मला पुढे शिकायची म्हणून. मग सर म्हणले की ठीक आहे, मग त्याची इच्छा आहे ना, म्हणलं हो इच्छा आहे, काय बी करा आपण म्हणलं. आणि त्यावेळेला नुकतंच बी सी ए चालू झालं होतं. मग सरांनी प्रयत्न केला, मला म्हणले दोन तीन दिवस थांबा, दोन तीन दिवसानंतर तुम्हाला सांगतो. मग सांगितल्यानंतर मला म्हणले आहे, पण म्हणलं मॅनेजमेंट कोट्यातून तुम्हाला मिळू शकते. म्हणलं चालतंय, म्हणलं काय असेल ते तुमचं, म्हणलं मॅनेजमेंटचं म्हणलं बरं राहील. मग त्यानंतर मग त्याला ॲडमिशन मिळालं आणि मग तिथून त्याचा को कोर्सला शाळा अभ्यासक्रम चालू झाला.
मग त्यांना अ, पहिली जी नोकरी होती ती ते कुठे केलेली आता?
हां, काय म्हणलं?
पहिली कुठल्या कंपनीत त्यांना नोकरी सुरुवात केलेली?
नोकरी त्यानं पहिली एक जसं त्याचं इथं बी सी ए झाल्यानंतर परत एम सी एला ॲडमिशन घेतलं मुंबईला. एम सी ए पूर्ण झाल्यानंतर मग त्याला म्हणलं आता नोकरीचं बघतो. त्याला कॉल आला नोकरीचा. आल्याबरोबर त्याने लगेच सांगितलं आम्हाला की असा असा कॉल आलाय, काय करू? तर म्हटलं आलाय ना कॉल, जॉईंट हो लगेच, अजिबात इकडे तिकडे बघू नको म्हणून. मग तो झाला जॉईंट. सुरुवातीला दहा हजार पगार होता. मला म्हटलं कसं बघायचं बघू म्हणलं, आम्ही इथं देऊ ना म्हणलं, पण तो जॉईंट हो. मग जॉईंट झाला. जॉईन झाल्यानंतर मग वर्षांना दोन वर्षांना असं गेल्यानंतर मग तसं तसा अनुभव येतील, तर तसा पगार वाढ गेला, तसं तो तो सेटल झाला. आणि त्याच्यामध्ये त्याला त्याचा एक मित्र होता, तो प्रकाश प्रसाद वेद पाठक, आणि मग त्याच्यामुळं हा यूट्यूब क्षेत्राचा त्याला नाद लागला.
मला सांगा, लहानपण जेव्हा आपण असतो, शाळेत वगैरे असतो, तेव्हा उभं राहायला विचारतात की मोठेपणी तू कोण होणार आहेस? तसे असे म्हणतात की डॉक्टर होणार आहे, इंजिनियर होणार आहे. तर त्यावेळेस जीवनदादाचं काय स्वप्न होतं?
त्याचं काय स्वप्न होतं, त्याचं बॅट क्रिकेट खेळायचं स्वप्न होतं.
जास्त करून तो क्रिकेटच्याच खेळण्यात प्रवीण होता. बाकी त्याचा अभ्यास पुढचं भवितव्य काय त्याला माहिती नव्हतं, फक्त मला मला खेळायचे एवढंच सांगायला.
खेळायचे. मग तो जेव्हा यूट्यूब क्षेत्रात आला त्यावेळेस काय परिस्थिती होती आणि त्याचा पहिला व्हिडिओ कसा होता अनुभव?
तर त्याचा प्रवास असा होता की तो त्याचे मुंबईवरून मित्र आणि ते ते- त्यांनी ठरवलं की तापोळ्याला फिरायला जायचं म्हणून. तो होता गावाला. तर मित्रांनी त्याला फोन करून सांगितलं की असं असं आम्ही इकडे फिरायचो, तू पण ये तिकडे म्हणून. मग तो इथून तिकडे तापोळ्याला गेला. तापोळ्याला जाताना त्यानं काय केलं, मोबाईलमध्ये आपलं शूट करत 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 गेला तो. आणि तिथे गेल्यानंतर तो मित्रांना भेटला, एन्जॉय केलं, माघारी गेली. माघारी गेल्यानंतर वेद पाठकला विचारलं, असं असं मी शूट केलंय. अरे मला शूट केलंय, मग युट्यूबला टाक. मग त्याला काय होतं, मग त्याला सगळी ती माहिती सांगितली. त्याला युट्यूब त्यावेळेला माहिती पण नव्हतं काय होतं ते. आणि मग त्यानं ती युट्यूबला टाकितल्या टाकल्यानंतर त्याला व्ह्यूज मिळाले चांगले. मग त्याच्या मित्राने सांगितले, अरे तुला एव एवढंच केलं तर एवढे तुला व्ह्यूज मिळाले, म्हणजे नक्की तू पुढे चांगला काहीतरी करू शकतोस म्हणून. मग तिथून त्याला तर तो छंद लागला.
छंद लागल्यानंतर अ, जेव्हा सुरुवातीचे त्याचे पहिले सुरुवातीचे ज्यानं व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, त्यानंतर अ, जसं प्रेक्षकांचा त्याला प्रतिसाद मिळत गेला, जे आजूबाजूचे लोक होती ते कशा प्रकारे त्याच्याकडे बघत होते?
लोकांना चांगली माहिती मिळत होती ना. गडकिल्ले आजपर्यंत कसं माहिती आहे का की कुणी एवढे गड गडकिल्ले चांगल्या पद्धतीने दाखवलेले नव्हते. डिटेल माहिती तो देत होता, त्याच्यामुळे लोकांना ते आवडू लागलं ना. त्याच्यामुळे मग कमेंटमध्ये यायला लागलं की दादा चांगलं करतोयस तू, आम्हाला असंच गडकिल्ले दाखवत जा. मग तिथनं तो पुढं गडकिल्लेच सगळं व्हिडिओ करायला लागला.
गड किल्ल्याचे सगळे व्हिडिओ करायला लागला आणि आता जो त्यानं नाव केलं एवढं यूट्यूब क्षेत्रामध्ये, काय आता तुमचं, तुम्ही पण व्हिडिओमध्ये येता, काय तो अनुभव असतो आता?
अभिमान वाटतो त्याचा की त्याच्यामुळे आम्ही सुद्धा आज युट्यूब क्षेत्रामध्ये सगळ्या महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आम्हाला ओळखू लागली लोक. आता आम्हाला कोण ओळखते आपल्याला, त्याच्यामुळे आम्हाला आता बाहेर इज्जत मिळाली, मान मिळाला. आवा आपुलकीनं माणसं जे जे सबस्क्राईब आहेत, जे व्हिडिओ बघतात, ते आपुलकीनं जवळ येतात, विचारपूस करतात, कसं चाललंय, कसं आहे, बरं, म्हणजे त्यात आनंद वाटतो त्यात.
मला हे सांगा, मी ऐकून आहे की जीवनदादाने मध्ये जॉब सोडलेला आणि युट्यूबला त्यानं परमनंट धरलेलं की आता मी युट्यूबच करणार. त्यावेळेस तुमचा कसा त्याला प्रतिसाद वगैरे सगळं मिळालं त्यावेळेस? कारण की वडिलांचं अं, जो अनुभव असतो, वडील जे सांगतात ते मुल मुलाला ऐकावं लागतं, पण तुमचं त्याला आधार कसा मिळाला त्यावेळेस?
त्याचं काय झालं माहिती आहे का, अगोदर तर आम्ही त्याला सांगतो तू काही कर, तुला आमचा सपोर्ट आहे. फक्त आम्ही त्याला काय सांगितलं होतं की नोकरी सोडताना तू थोडे दिवस अजून नोकरी कर, लगेच पूर्ण त्यात वाहत जाऊ नकोस किंवा फुल टाइम तू यूट्यूब करू नकोस. तो म्हणला की नाही दादा, मला दोन्ही करायचा त्रास होतोय, हे यूट्यूब बी करायचा त्रास होतोय, एडिटिंग बी करावं लागतं, नोकरी बी करावी लागते, त्याच्यामुळे मला त्रास होतोय, त्यामुळं म्हणला मी नोकरी सोडतोय. म्हणजे ठीक आहे, तुला जर तुला त्यात यशस्वी होशील तुला असा अभिमान वाटतंय का? तुला वाटत असेल तर नोकरी सोडतो बिनधास्त, तुला वाटत आत्मविश्वास असेल तर तू कर म्हणलं. तो म्हणला हो ठीक आहे, मी करू शकतो. मग म्हणलं बिनधास्त सोडतो नोकरी, आमचं काय नाही, तुला त्रास होतोय ना नोकरीमध्ये, नोकरी करून करायला, कुठलं तरी एक क्षेत्र चांगलं मन लावून तरी करशील तू.
मग मला सांगा, हे सगळं YouTubeचं झाल्यानंतर आता जी आपली आर्थिक परिस्थिती होती त्यामध्ये कशी सुधारणा होत गेली? कारण की असं YouTubeचं क्षेत्र असं म्हणतात की भल्या भल्यांचं जीवन बदलून टाकतं. जीवनदादाबद्दल कसं घडलं?
जीवनात असं कसं झालंय, आतापर्यंत लोकांनी साथ चांगली दिली आणि इथून पुढे देतील काय अजून म्हणजे म्हणाव्याशी एवढी साथ नाही, पण तरी भरपूर साथ मिळाली लोकांनी दिलेली आहे पण जे काही परिवारानं, त्याच्यामुळं काय एवढं काय आम्हाला एवढं वाटत नाही.
तर मला सांगा, जीवनदादाने जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही तुमचं काय शब्द असतील त्याला? कारण की वडिलांना असं दुसऱ्या मुलाखतीत बघणं त्यासाठी खूपच वेगळं असू शकतं.
हा हा आनंदच होणार आहे आणि त्याला सदैव आमचा नेहमी आशीर्वाद असणार आहे.
जीवनदादांना जर एवढं सगळं केलं नसतं, YouTubeमध्ये तो आला नसता, तर तो आता काय करत असता?
तो आता काय नोकरी बे एक बे नोकरीशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. पण त्याचा एक छंद होता, त्याचा नाद होता, त्याने तो पूर्ण केला आहे. आता तो ट्रॅव्हलिंग क्षेत्रामध्ये उतरलेला आहे.
अस
हा,
असेच प्रत्येकाचे छंद असतात. तर मला आता शेवटला सांगा की प्रत्येकाचे छंद असतात, आवडीनिवडी वेगवेगळे असतात. तर त्या आवडीनिवडी त्यांना कसं त्याच्या सगळं त्याच्या डोक्यात भरपूर विचार येतात की करू का नको, करू का नको. मग त्यावेळेस तुमचा काय मोलाचा सल्ला असेल?
आम्ही त्याला सांग एवढंच सांगत होतो की तू कर, तुझ्या पाठीशी आम्ही आहे, आमचा नेहमी तुला आशीर्वाद असणार आहे, तू करशील त्यात तुला यशस्वी हो, नक्की होशील तू.
बरं चालेल. तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली. जीवनदादा असते तर अजून सुंदर मुलाखत झाली असती, पण आता जीवनदादा नाहीयेत.
कालच गेलो तो.
आपली होईलच मुलाखत, होईलच आपली त्यासोबत. पण तुम्ही आम्हाला त्याचा जो पूर्ण प्रवास होता हा तुमच्या शब्दातून सांगितला, कारण की वडिलांच्या शब्दातून ऐकणे खूपच अ, खूपच उस उत्स्फूर्ती मिळते, अ, बघणाऱ्याला पण मिळते आणि जीवनदादाने जर बघितलं तर त्याला पण अजून जोश येईल व्हिडिओ करताना. तर अ, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली, तुमचा मोलाचा वेळ काढून सांगितली, त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.